हा.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आलेलं आहे प्रोडक्ट जे मी मीशोवरून मागवलेलं होतं, तर तुम्हाला पण बघायला भेटन. तर म्हटलं चला आज छोटासा व्हिडिओ बनवू, त्यामुळं मी व्हिडिओ बनवतीये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरी कातर घे ना. लागलं का? खोलता येईल ना तुला?
हा.
हो, दोघं दोघं बी लागले का? त्यांच्याकडे सुट्टे नसणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी 20 रुपये दिले.
किती होते त्याची?
84.
हा का?
हां, म्हणजे 6 रुपये रिटर्न येणार होते, 16 14 रुपये. आ अरे उलट खोललं वाटतं रे. काढ काढ काढ.
आणलं का ते? चल बरं पटकन पाणी भरून काय आणलं ताना लागल्या. अच्छा इथं चल.
मला ब्लाऊजचे चिंदकं ठेवायला खोकं झालं परत. <laughs> आता अजिबात त्याला हे नाही करायचं.
काय पार्सल आणलं काय
खोल नाही, चल, नाही तर धर मोबाईल.
शाळेचं काय यायचं काही?
आ नाही नाही, माझ्यासाठीच आहे ते.
शाळेचं काय आता येईल? काय बाई त्या सोनीला असंच आणलं बाई, ते काय ये चपल्याचं तिनं फोनवर असंच पाठवलं आणि पार्सल.
किती कप आहे ते? थोडं वरती धर, व्यवस्थित दिसलं पाहिजे.
काय पार्सल आणि
आता हे जोडायचं कसं ते माहित नाही पण. आई बा,
चांगलं आहे का ग?
पॅन्ट ही पॅन्ट.
काय करते आणली?
आता हे पॅन्ट कायला?
अगं बाई, त्या सोनीला चपला ठेवायचं बोलवलं ना एकदा. पाहुणे मला इथं कसं आहे सोनी.
चपला ठेवायचं नाही,
अगं बाई, सोनीला चपला ठेवायचं बोलवलं होतं.
हे पसारा ठेवायचं.
हा का?
लय पसारा होतो ना घरामध्ये, बारीक सारीक वस्तू.
हा. अगं हे केवढ्याच ग? तिला 550 दिलते बाई.
काय आणलं ग? काय रे?
हे काय पाय ना आता पाहता घरात आले मला पाहू दे
बघा आणल्यावर दिस लावलं का मग हे होईल तुम्हाला.
आणि काय याच्यात काय पसारा ठेवायचा त्याला?
काहीतरी पसारा असेल तिच्या कपड्या कुपड्याचा का नाही का?
मग बारीक सारीक वस्तू राहते,
कपड्याचा पसारा तर नाही आला.
सोनी ना तिच्या बापाला त्या याच्यावर पाठवलं फाट्यावर ते आणायला, घरी कोण नव्हतं तर.
मग फाट्यावर जावं लागत.
अगं हे कुठं गेलते?
आता या पोरं फाट्यावरून आणलं का?
मग आता पोरं गेले नव्हते.
हा काय बाई अरे हे जोडीच राहिली बाई. लय वर आहे काय?
अजून एक कप पाहिजे.
एवढा शेवटचा.
नाही गं, अजून एक.
हो बाय, आपण पाहत राहा तू जोडी तू जोडी.
एक राहिलं ना. मी तेवढंच करीत गेलो आपण, पण एक राहिलं ना.
काय?
ते मधले ठेवायचे.
हा ठेवून
ते ये ना.
ते नंतर असेल नाही तर काय माहीतच नाही.
अजून एक राहिलं का ते दोन?
अगं राहिले ते जोडे जोडे.
हा 2 मिनिटं. ते आधी जोडायचं आहे का हे खोकडे आधी घालायचे का नंतर घालायचे ते माहित नाही ना. नुसतं हे केलं.
केवढ्याला बसलं ही?
सांगते ना.
कोबी काढून देते का?
हा, तिला निघा ना आपला.
अगं हे माळ उठवायला का नाही का हम्म.
माय ठेवायचं ते बाई वाटतं. काय हसू येतं का तुला?
माळवट
माया ठेवायचं नाही मग काय?
का चांगलं
मिसऱ्या आरू नाही म्हणून मिसरी कुठे गेली नाही पाहिजे.
त्यासाठी एवढे का?
बापरे, अरे पॅक आहे रे.
केक आहे ग खरंच.
तुला काका बांगड्या लय भारी भरल्या. कुठे भरल्या?
तिकडं बारला पाहुण्या घरी धर बाई.
कोण्या?
मायक दे म्हणे.
अगं लय केक आहे निर्मला.
मग तुला निघाला ना तुझी मोडून तुला.
नाही, मी ते मी काढून देतो.
काय मला काय केवढं?
पप्पाने इतक्यात काढून
असं कर ना, ते नाही का ग हीच करत त्यांना असं हे कर ना मोडून तुला.
हा, हिला काय येतं काय?
धर ना त्याच्यात.
हिला काय येत आहे का काय?
अगं तेव्हा तेव्हा त्याला दे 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 दे.
हो दे इकडं.
कॅमेरा धरायचा ना मावशीवर.
माव नको धरू भाऊ की आम्हाला माझ्या मिस्त्रीच्या जात नाही.
अरे हे ना आधीच घालायचंय वाटतं.
तू जोडू जोडू ठेवू राहिली.
हा ना, थांब येईल ना काढता.
तो धरतोय कॅमेरा.
आता इथं धर.
आता इथं काय पसारा होणार आहे बाई याच्यात?
हा असं आहे, असं इकडून घालायचंय रे. बरोबर निघ, घालता येईल नंतर पण. मोकळं निघतंय ना ते, मोकळं जातंय.
तो फोनवरच पाहिला असेल मग बोलवलं नाही.
काय ठेवायला रे मला?
हे असं ड्रॉवर आहे.
जम्पर ठेवायला का?
हा
हा, जम्पर जम्पर कसं काय तुझी वल्ली काय तिकडे काढून घे ना ते पाय.
अरे हेच रॉंग लागले, हे ना रॉंग लागले असं.
मंगाबाई, जेवण केलं का?
नाही, भारी मम्मा, पुस्तकं सुद्धा राहतील याच्यात.
हा, जेवण केलं नाही होतं. आले मटकी मटकी.
काय भाजी काय? हा का?
हा,
आई.
अरे याच
आता त्याचे पाय गेले बाई कुठं.
म्हणजे एवढं दिलंय बरं का, थोडं दिलंय.
इकडून पाय राहिला नाही तिकडे.
काय ते वरतून गळायला लागलं.
चपला ठेवायचं सोन्याने केवढ्याला बोलवलं आणलंय.
550 रुपये.
केवढं की मोठं आहे चांगलं.
हा, मोठं आहे.
आलं का लक्षात? असे
पण मला सांग ना का आला.
लता आका म्हणले ना भाजीपाला ठेवायचं, भाजीपाला ठेवायचं बरं.
त्याच्यामुळंच कप्पा कुठं गेला?
मम्मी.
त्याच्यात चुकीचं बसवण्यात आलं.
अवघड आहे बाई ते. सुरुवातीला असंच होऊन जात ना. काय
दिलंय लई.
ढिल्लं नाही ते, व्यवस्थित बसावं लागत त्याचे हे कप्पे.
मला पाहू दे तिथं बसवून. तिथून हा बस ना आता पाय बरोबर.
नाही ग, ते पास खालवर नाही झालं पाहिजे ना. एक एक मापत आलं पाहिजे उद्या. मला ठेव आधी ती. अगं येडे दम, तुला काय कळत नाही एवढं.
अजून एक कप्पा कुठं?
तुम्ही केलं का जेवण बहिणी?
हा मी मग
अजून एक कप, अजून
काय कारण
तुम्हाला म्हणलं तर.
एक हे
त्या पोराने इकडंच मिरच्या साडीत गेली मिरच्या.
अगं असंच आहे बाई, वरच्या ह्याच्यात नाही बसत, अगं खाल्ल्याच्या ह्याच्यात बसत.
तुला येते का ग ते लाडक्या बहिणीचे पैसे?
कोणला?
तुला नाही या पुरीला.
नाही बाई, तिला येते.
मग दाखल कोण नाही इकडे?
मावाला वय लई आहे.
आणि तुला गेला का आता?
मला येत.
हा ना,
नाही मम्मी.
मावाला वय.
परत उलट झालं ना
तो आधार कार्ड जास्त वय असं.
हे ना. असे ड्रॉवर हे निघलं पाहिजे. हे ना हा कप्पा इकडून करावा लागल.
हा ते किचन वाटायला टारले का असं आहे का ग हे? आहे ना.
किचन वाटीवर घ्यायचं कसं मग?
किचन वट्ट्यावर पण घेऊ शकतो आपण.
भाजीपाला ठेवायला.
प्लेट या परत बारीक मसाल्याचे डब्बे डुब्बे काही बरेच फायद्याचे आहेत.
भाजीपाला ठेवायला.
मी हे बारीक सारीक पोरांना अशा आपल्या वस्तू पाडते ना त्याच्यासाठी, त्यांचं शाळेचं एक जणाला कप्पा होईल, पेन पेन्सिल पडा त्या काही पण, म्हणजे याचा उपयोग छान होईल बुवा असं. तुम्हाला वाटलं लय माई मिसरी इकडं तिकडं पडती, पटक्याने एका ड्रॉवर मध्ये, ऐ माझ्या ड्रॉवरला कोणी हात लावायचा माझा.
हात नाही लावायचा. उद्या मी माझ्या मिसरीच पुढं आणून ठेवते. एक माला मिसरीला, एक मा राखीला.
म्हणजे त्याचेच कप्पे कप्पे आहेत काय ते एवढे?
मग का तुम्हाला नाही बरं का.
नाही बाई, मला नको, मला लागत नाही.
आता कसं बाई
अगं दमना मी आणलं होतं काढत, पण ते वजन बसला.
माय पिशी.
माहितीच आहे.
हे असं वाकायला लागत थोडं ढळलं का.
आपली आपली मिसरी ठेवा, काही ठेवा, पॅक व्हायले ते.
गॅस धरला त्या गॅस धरतंय ते.
गॅस धरत.
कोणता?
या असं या असं एकीला येईना का?
अरे एक पण हे असं एक हा एक खालून लावलंय मी म्हणते पुढं.
गॅस कोणता तिथं?
अजून एक घे ना.
निर्मल धर, तुझी ताकद थोडी जास्त आहे, धर बरं आज दोन्ही घाल.
ते काढून
अरे हे चिरक आहे हो. चिरक निघालं.
पॅकिंग मध्ये राहते त्याच्यामुळे कळत नाही ना.
जाऊ दे असं त्या
मामाने आणलं होतं ना का असं? एक मामाने आणलं होतं.
जाऊ दे, ते लय बाजी भाजीच नाही, ते वर ठेव ना. ते हे हे बाई, ते ना वर ठेव, त्याचे बोजे नाही राहणार.